Swami samarth, जय जय Swami samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुमचं सर्वांचं Swami samarth या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आहे मार्गशीर्ष महिन्यातील पहिला शनिवार आणि चंपाषष्ठी देखील आहे. या दिवशी आपल्याला काही सेवा केल्या तर त्या खूप प्रभावी ठरत असतात. म्हणजेच काय, तर मार्गशीर्ष मास सुरू झाला असून मार्तंड भैरव षडरात्र उत्सवाचा सुद्धा सुरुवात झाली आहे. आता मार्गशीर्ष शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथीपासून ते षष्ठीपर्यंत 6 दिवस नवरात्री असते. हा उत्सव जेजुरीला खूप मोठ्या प्रमाणामध्ये साजरा केला जातो. म्हणजे आज चंपाषष्ठीला खंडोबाची नवरात्र म्हणून देखील ओळखले जाते. हा भगवान शंकराच्या अवतारापैकी एक आहे. हा सण प्रामुख्याने महाराष्ट्र आणि कर्नाटकामध्ये साजरा केला जातो. भगवान खंडोबाच्या मल्ल आणि मणी या दोन राक्षसांवर झालेल्या विजयाचे स्मरण म्हणून चंपाषष्ठी साजरी केली जाते. या राक्षसांचा पराभव करण्यासाठी शंकराने मार्तंड भैरवाचे रूप घेतले होते. हे अवघे 6 दिवसांनी संपले आणि या दिवशी मार्गशीर्ष महिन्यातील षष्ठी तिथी होती, म्हणून हा दिवस वाईटावर विजय म्हणून देखील साजरा केला जातो. आता चंपाषष्ठी तिथी ही 6 डिसेंबरला दुपारी 12:05 सुरू होणार आहे आणि समाप्ती ही 7 डिसेंबरला 11:05 होणार आहे. आता या दिवशी आपल्याला सेवा केल्या किंवा काही उपाय केले तर ते खूप प्रभावी ठरत असतात. भरपूर वेळा आपल्या मुलांची प्रगती होत नाही. प्रत्येक आईवडिलांची इच्छा असते की आपल्या मुलाची प्रगती व्हावी, मग अभ्यासात असेल किंवा नोकरीत असेल किंवा कोणत्याही क्षेत्रामध्ये असेल, त्यांनी मागे राहू नये. मुलं अभ्यास पण करतात पण त्यांना पाहिजे तसे यश मिळत नाही किंवा त्यांच्या अभ्यासामध्ये लक्ष लागत नाही, त्यांना काही वेळाला नोकरी मिळत नाही. मग मुलगा असेल किंवा मुलगी असेल तर प्रत्येकाबद्दल आपल्या आईवडिलांना अनेक चिंता असतात. मुलांना वाईट संगत लागलेली असते, घरामध्ये ते भांडण तंटे करतात, त्याच्यानंतर घरामध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं किंवा वेगळा व्यवहार करतात. मग आपल्या मुलांना नजरबाधा झाली तरी पण ह्या गोष्टी होत असतात. आता नजरबाधा ही अगदी आपल्याला देखील होत असते किंवा शेजारच्या पाजारच्यांची देखील, नातेवाईकांची देखील ती होत असते. आपल्या इथे कोणी ना कोणीतरी येत असतं. प्रत्येकालाच आपल्या मुलाबद्दल आपल्याबद्दल चांगलं वाटतं असं नाही, त्यांच्यामध्ये असणारा नकारात्मक भाव देखील आपल्यावरती, आपल्या मुलांवरती पडत असतो. तर ही जी काही नकारात्मकता आहे, तर ही काही मुलांना नजरबाधा झालेली आहे, तर ती दूर होण्यासाठी आपल्याला या दिवशी उपाय करायचा आहे. तर कोणते उपाय आहेत किंवा कोणत्या सेवा कराव्यात हे जाणून घेण्यापूर्वी तुम्ही चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये श्री Swami samarth किंवा जय मल्हार नक्की लिहा. आता तुमच्या पतीला किंवा तुम्हाला अनेक अडचणी किंवा अडथळ्यांचा सामना करावा लागत असेल तर तुम्ही देखील हा उपाय करू शकता. आपल्याला हा उपाय शनिवारी संध्याकाळी करायचा आहे. म्हणजे काय, तर आपली जी काही पूजा आहे, सेवा आहे ती आपली करून घ्यायची आहे आणि त्यानंतरच आपल्याला हा उपाय करायचा आहे. प्रथम देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करायचा आहे. तुम्ही शुद्ध तुपाचा किंवा तिळाचा किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा प्रज्वलित करू शकता.
आता मुलांसाठी आपल्याला 2 दिवे तयार करायचे आहेत. आता मूल जर 2 असतील तर 2 मुलांसाठी आपण 4 दिवे तयार करायचे आहेत. म्हणजेच काय तर एका मुलासाठी आपल्याला 2 दिवे तयार करायचे आहेत. हे दिवा बनवताना आपल्याला कणकेचे दिवे बनवायचे आहेत. बाजरीचे पीठ, गव्हाचे पीठ एकत्र करून आपल्याला कणकेचे दिवे बनवायचे आहेत. आता कणिक मळत असताना त्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं नाही, तर त्याच्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे. त्यानंतर या दिव्यांना आपण आसन द्यायचं आहे, एक प्लेट घ्यायची आहे, त्यामध्ये थोडेसे अखंड तांदूळ टाकायचे आहेत. तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि हे 2 दिवे आपण देवापुढे ठेवायचे आहेत. आता हे 2 दिवे ठेवल्यानंतर आपल्याला आपल्या मुलासाठी काही उपाय करायचा आहे, आपल्याला उतारा करायचा आहे. तर आपण मुलाला किंवा मुलीला चौरंगावरती किंवा पाटावरती बसवायचं आहे. पूर्वेकडे किंवा पश्चिमेकडे तोंड करून बसवायचं आहे. फक्त दक्षिण दिशेकडे तोंड येणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आपल्याला मुलाच्या डोक्यावर टोपी घालायची आहे आणि यानंतर आपल्याला उतारा करायचा आहे. हा उतारा काढण्यासाठी आपल्याला काही वस्तू देखील लागणार आहेत. तर आपल्याला 4 किंवा 5 लाल मिरच्या घ्यायच्या आहेत, त्या देठासहित असाव्या. लाल मिरच्या घ्यायच्या आहेत. त्यानंतर 5 लवंगा घ्यायच्या आहेत. लवंगासुद्धा ह्या साबूत असाव्यात, कुठंही तुटलेल्या फुटलेल्या नसाव्यात. त्याच्यानंतर आपल्याला म्हणजे त्यांना फूल देखील पाहिजे, अशा आपल्याला लवंगा घ्यायच्या आहेत. त्याच्यानंतर आपल्याला पिवळी मोहरी घ्यायची आहे. पिवळी जर नसेल तर तुम्ही काळी मोहरी घेतली तरी पण चालेल, पण जिथं पण पूजेचं साहित्य मिळतं तिथं पिवळी मोहरी सहज तुम्हाला मिळून जाते. तुम्ही घरामध्ये आणून ठेवा, कारण की आपल्याला पिवळ्या मोहरीचा भरपूर वेळा उपाय किंवा सेवा ह्या करतच असतो. आता पिवळी मोहरी घेतल्यानंतर आपल्याला तुरटी घ्यायची आहे आणि ही जी काही तुरटी आहे तर ती बघा, तुरटी आपल्यामध्ये असणारी जी काही नकारात्मक ऊर्जा आहे तर ती शोषून घेत असते. आता या वस्तू आपल्याला उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहेत आणि त्यावरून आपल्याला डावा हात ठेवायचा आहे. आणि आता हा उपाय कोण करू शकतो तर घरातील कोणतीही व्यक्तीने हा उपाय केला तरी पण चालेल. शक्यतो आई किंवा आजीने हा उपाय करावा. मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. अगदी तुमचे पती असतील तर त्यांच्यासाठी देखील हा तुम्ही उपाय करू शकता. आता ज्या पण व्यक्तीला नजरबाधा झालेली आहे त्या व्यक्तीला आपण पाटावरती किंवा चौरंगावरती बसवायचा आहे आणि उतारा आपण जो घेतला आहे तर त्या व्यक्तीवरून आपल्याला 7 वेळा उतरवायचा आहे. उतरवत असताना घड्याळाच्या विरुद्ध दिशेने आपल्याला उतरवायचा आहे. म्हणजेच उतरवत असताना आपण म्हणायचं आहे की माझ्या मुलाला, पतीला जी काही नजरबाधा झालेली असेल किंवा तिच्या पाठीमागं जी काही येडापिडा लागली असेल, संकट असतील, साडेसाती असेल तर ती दूर होऊ दे. घरातल्यांची, बाहेरच्यांची, नातेवाईकांची किंवा अगदी कुणाचीही नजरबाधा झालेली असेल तर ती नजरबाधा देखील दूर होऊ दे. माझ्या मुलाची, पतीची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होऊ दे असं आपल्याला म्हणायचं आहे. त्यानंतर हा उतारा आपल्याला जाळायचा आहे. आपण जर गावाकडे राहत असाल तर चूल असेल तर चुलीमध्ये हा उतारा तुम्ही टाकू शकता किंवा शहरामध्ये राहत असाल तर आपण एक मातीची पंती घ्यायची आहे किंवा कापूर जाळण्याचं भांडं घेतलं तरी पण चालेल.
त्यामध्ये 4-5 भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत आणि त्यामध्ये आपण हा उतारा टाकायचा आहे. आता हा उतारा जेव्हा जळत असतो तेव्हा आपण म्हणायचं आहे की माझ्या मुलाला जी काही नजरबाधा झालेली आहे, जी काही संकटं त्याच्या मागे लागलेली असतील, साडेसाती असेल तर ती पूर्ण दूर झालेली आहे. आणि आता हा उतारा करत असताना आपल्याला मुख्य दरवाजा असेल, खिडकी असतील तर त्या देखील आपल्याला उघड्या ठेवायच्या आहेत की ज्यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता असेल तर ती देखील घराबाहेर जाईल व आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा प्रवेश होईल. आता ह्या मिरच्या तशा तर तडतड वाजायला सुरुवात होते, तशा आपल्या मुलावरील सर्व संकटही दूर व्हायला सुरुवात होत असते, त्याला झालेली नजरबाधाही दूर होत असते अशी मान्यता आहे. आता याची जी काही राख असेल तर ती राख तुम्ही दुसऱ्या दिवशी वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करू शकता किंवा एखाद्या झाडाखाली जरी ही राख टाकली तरी पण चालेल. आपल्याला हा उपाय करत असताना या उपायाबद्दल आपण कोणालाही सांगायचं नाही, तसेच आपल्याला कोणीही रोखणार नाही, टोकणार नाही याची देखील आपल्याला काळजी घ्यायची आहे. भरपूर वेळा आपण एखादा उपाय करतो आणि त्याबद्दल आपल्या शेजारची व्यक्ती असो किंवा नातेवाईक असो त्यांना सांगत असतो, पण आपण आपले चांगलं आहोत म्हणून आपल्याला प्रत्येक व्यक्ती ही चांगली वाटत असते, पण त्या व्यक्तीच्या मनात असलेली नकारात्मक प्रभावामुळं आपण जो काही उपाय करतो तो देखील सफल ठरत नाही. त्यामुळे या उपायाबद्दल आपण कुणालाही न सांगता हा उपाय आपल्याला करायचा आहे. तसेच या दिवशी 2 दिवे देवापुढे प्रज्वलित केले होते. आपला एक मुलगा असेल तर त्यासाठी 2 दिवे लागतील, तर त्यासाठी 4 दिवे आपण प्रज्वलित केले होते. तर हे 2 दिवे आपल्याला घ्यायचे आहेत आणि आपल्या मुलाला पाठावरती चौरंगावरती बसवायचं आहे, पूर्वेकडे किंवा पश्चिमेकडे तोंड करून बसवायचं आहे आणि त्याच्यानंतर हे दिवे आपल्याला मुलांवरून ओवाळून घ्यायचे आहेत. घड्याळाचा काटा ज्या पद्धतीने फिरतो त्या पद्धतीने आपल्याला 5 वेळा किंवा 7 वेळा हा दिवा मुलावरून ओवाळून घ्यायचा आहे. आणि ओवाळून घेत असताना म्हणायचं आहे, माझ्या मुलाच्या पाठीमागे जी काही एडापिडा लागलेली असेल, संकटे असतील, नजरबाधा असेल तर ती दूर होऊ दे, माझ्या मुलाला दीर्घायुष्य मिळू दे, अशी ही आपण प्रार्थना करायची आहे. आणि यानंतर हा दिवा आहे तर हे 2 दिवे आपण देवापुढे ठेवायचे आहेत. आणि आता मुलांवरून जेव्हा दिवे ओवाळत असतो तेव्हा आपण एक दिवा न घेता तर 2 दिव्यांनीच मुलाला किंवा मुलीला ओवाळायचं आहे. ओवाळून झाल्यानंतर हे दिवे आपण देवापुढे ठेवायचे आहेत. हे दिवे जेवढ्या वेळ प्रज्वलित राहतील तेवढ्या वेळ राहू द्यायचे आहेत. शक्यतो तरी तुम्ही जेव्हा उपाय करत असता त्यानंतर अर्धा तास किंवा 1 तास तरी हे दिवे प्रज्वलित राहिले पाहिजेत याची काळजी घ्यायची आहे. आणि आता हे दिवे मालवल्यानंतर ते दिवे तिथंच राहू द्यायचे आहेत आणि दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर हे दिवे तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करू शकता किंवा गाईला देखील हे दिवे खायला दिले तरी पण चालेल. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. तेव्हा पुन्हा एकदा भेटू अशा नवीन एका माहितीसोबत. तोपर्यंत श्री Swami samarth. जय जय Swami samarth.